आज भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमीचा सण साजरा होतोय. या निमित्तानं सप्तऋषींची पूजा केली जाते. ऋषीवर्ग कंदमुळांवर गुजराण करत असत, म्हणून आजच्या दिवशी कंदमुळांची खास भाजी केली जाते. या दिवशी बैलाच्या कष्टांचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. ऋषीपंचमीनिमित्त पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आज पहाटे पस्तीस हजार महिलांनी उत्सव मंडपासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण केलं. गणेश नावाचा जयघोष करत महिलांनी पहाटेच्या मंगलसमयी प्रसन्नतेची अनुभूती दिली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ग सार्वजनिक गणपती ट्रस्टनं कोतवाल चावडीच्या वतीनं यंदा श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली असून राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी विद्युत रोषणाईचं उद्घाटन केलं. बाप्पाच्या दर्शनासाठी येत असलेल्या भाविकांसाठी ही रोषणाई आकर्षणाचं केंद्र बनली आहे. चंद्रपूर.